हाय, हॅलो, नमस्कार. मी दिव्या तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्या देशात अशा अनेक समाज आहेत ज्या प्रगतीपथावर येणं गरजेचं आहे. असाच एक समाज म्हणजे आदिवासी समाज. आज या समाजाने कुठपर्यंत प्रगती केली, त्यांच्या शिक्षणाचं काय झालं, नोकरीचं काय झालं, आज देखील या समाजाचं शोषण होतं का, या अनेक प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहे रिटायर्ड पोलीस अधिकारी मच्छिंद्र चव्हाण सर. गेल्या अनेक वर्षापासून हे या समाजावर घडणाऱ्या गोष्टींवर आपला अभ्यास करत आहेत. तर चला भेटूयात मच्छिंद्र चव्हाण सरांना.
मी मच्छिंद्र चव्हाण, रिटायर्ड पोलीस उपाधीक्षक. मी आपल्याला धन्यवाद देतो की आपण माझं हे म्हणणं माझ्या बांधवांपर्यंत पोचवताय. 1871 सालचा क्रिमिनल ट्राईब्ज ऍक्ट, त्या कायद्यामुळं आमच्या सगळ्या भटक्या विमुक्त समाजाला क्रिमिनल ठरवून ब्रिटिशांनी ओपन जेलमध्ये टाकलं. म्हणजे त्याची तुलना मी हिटलरच्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्प सारखं करेन. पण त्या कॅम्पमध्ये, हिटलरच्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये लोक लगेच मारायची आणि आम्हाला ब्रिटिशांनी छळवून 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 हळूहळू स्लो पॉयझन देऊन आम्हाला मारलेलं आहे. 52 ठिकाणी हे कॅम्प होते, सेटलमेंट कॅम्प, ओपन जेल, तीन तीन ताराचं कंपाऊंड, 12 तास पहारा आणि 12 तास आम्ही त्यांच्या नजर कैदेत होतो. तर अशा समाजाला 1952 साली न्याय मिळाला, त्यांना त्या जेलमधून बाहेर काढलं गेलं. पण त्या जेलमध्ये असलेले क्रिमिनल आणि बाहेर असलेले भटके असं करून सगळ्यांनी सरकारने NT DNTचा हा प्रवर्ग बनवला. जो खरा आदिवासी आहे, ज्याच्या सगळ्या ज्या रीतीभाती आहेत त्या आदिवासी सारख्या असल्याने आम्हाला त्यावेळेस आदिवासी ह्याच्या ST ट्राईबमध्ये टाकलं नाही. घटनाकारांनी सुद्धा आमचा 1931 साली डॉक्टर बाबासाहेबांनी नमूद केलं होतं की या जाती अतिशूद्र आहेत, आम्ही शूद्र आहोत, बाकी SC चे शूद्र आहेत आणि या जाती अतिशूद्र आहेत, त्या गावगाड्याच्या एकदम बाहेर आहेत, पण त्यांच्यासाठी काही केलं गेलेलं नाही. पुणे पॅक्टमुळं सुद्धा भटक्या विमुक्तांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आता तर नवीन कायदे आलेले आहेत, Cruelty to Animals Act, PETA Act. प्राण्यांचा विचार केला जातोय पण आमच्या भटक्यांचा विचार केला जात नाही. प्राण्यांसाठी कायदा आणला आणि आमचा माकडवाला, अस्वलवाला, सापवाला, पोपटवाला, जोशी हे सगळे बेघर आणि बेकार झाले. त्यांचा अहो जमिनी जर धरणात गेल्या.
जर ह्याच्यामध्ये शेती जर कुठल्या प्रोजेक्टसाठी घेतली तर प्रोजेक्टेड अफेक्टेड म्हणून त्यांचं रिहॅबिलिटेशन केलं जातं. पण आम्हाला या कायद्याने आणून आमचं सगळं संसार उद्ध्वस्त केले आणि आमचं रिहॅबिलिटेशनसाठी सरकारने कुठल्याच योजना लागू केलेल्या नाहीत. आम्ही भटके विमुक्त म्हणून महाराष्ट्रात फक्त वेगळी जात केली, वेगळी जमात केली आणि त्याच्यात पण पहिल्या 14 मूळ ह्याच्या आणि 28 ते 28 NT ब मधल्या त्याच्यात पण आणखी इतर 10 जाती कचऱ्याच्या डब्यासारख्या परत पुन्हा एकदा घातलेल्या आहेत. तर बळी तो कानपिळी असा जो काय न्याय झालेला आहे, मनोज जरांगे साहेबांनी मराठा आरक्षणामध्ये त्यांच्यासाठी हैदराबाद गॅझेटचा पुरावा मागून घेतला आणि सरकारने तो ऍक्सेप्ट केला. या अगोदर बाहेरचे पुरावे घ्यायचे नाहीत असं ठरलेलं होतं किंवा असं शासनाने कोणाला बाहेरचे पुरावे घेऊ दिले नव्हते. आता त्याचाच आधार घेऊन आम्ही शासनाला विनंती करतोय की Hyderabad gazette, Aundh gazette, Satara gazette हे सगळ्या गॅझेटचा वापर करून आम्हाला त्यांनी शेड्यूल ट्राईब्स मध्ये शेड्यूल ट्राईब्स ब गट करून टाकावं. शेड्यूल ट्राईब्स ब गट, आम्ही आमच्या मूळ आदिवासींच्या आरक्षणात आम्ही हस्तक्षेप करत नाही, त्यांचा आम्हाला 0.1% सुद्धा नको, पण आमचं जे 5.5% आरक्षण आहे अ आणि ब चं मूळ 42 जातीचं, ते आरक्षण आम्हाला पुन्हा द्यावं आणि आम्हाला राजकीय आरक्षण हे वेगळं करावं, आमची ही मागणी आहे. राजकीय आरक्षण वेगळं करावं. आणि आम्ही ओबीसीत कधीच नव्हतो, ओबीसीत आम्ही कधीच नव्हतो, तर ओबीसीतून आम्हाला पहिलं बाहेर काढावं, ST बच वेगळं आरक्षण द्यावं आणि आमचं राजकीय आरक्षण साबूत करावं. शासन हे करू शकतं, स्टेट करू शकतं. हे जरांगे साहेबाच्या वेळेस जर एक न्याय दिला तर आम्हाला दुसरा न्याय लावू नाही. आम्ही गरीब भटके आहोत. आता आम्ही 42 जातीचं फेडरेशन तयार केलेलं आहे, NTDNT federation, आणि त्या फेडरेशन मार्फत आम्ही 16 तारखेला शासनाच्या लक्षात ह्या गोष्टी आणून देण्यासाठी शनिवारवाडा ते कलेक्टर ऑफिस असा मोर्चा काढत आहोत. त्या मोर्चातून आम्हाला शासनाला हा संदेश द्यायचा आहे की आम्ही सगळे भटके आता एक झालेलो आहोत, सगळे विमुक्त एक झालेलो आहोत आणि आम्हाला भटके विमुक्त आदिवासी जमात असं म्हणून ST ब मध्ये आरक्षण देण्यासाठी आम्ही एक दिलं जे शासन करू शकतं आणि आमचं रिहॅबिलिटेशन करू शकतं.
त्यानंतर आम्ही इतिहास बघायला गेला तर आमच्यासाठी बरेच आयोग नेमलेले आहेत. कालेलकर आयोग आहे, जेल कमिशन आहे, बापट आयोग नेमलेला आहे, इदाते आयोग आहेत, रेणके साहेबांचा आयोग आहे. पण हे आयोग फक्त पैसा खर्च करून सरकारने नेमलेले आहेत. म्हणजे भटक्यांचे प्रश्न सरकारला माहिती आहेत, भटके आदिवासी आहेत हे सरकारला माहित आहे. कालेलकर आयोग, बापट आयोग यांनी नमूद करून दिलेलं, रेणके आयोग आणि इदाते आयोगाने त्यांचे प्रश्न उत्तर आयोगाने दिलेले आहेत, पण ते कुठलाच आयोग त्यांनी लागू केलेला नाही. म्हणजे भटक्यांबद्दल शासनाची ही उदासीनता ही टोचते आहे. आम्ही या देशाचे नागरिक आहोत, आम्हाला ही समान अधिकार आहे, घटनेनं समान अधिकार दिलेला आहे आम्हाला. तर तो समानतेचा अधिकार आणि आमच्या उपजीविकेचा विकासाचा, पुनर्विकासाचा विचार शासनाने करणं गरजेचं आहे. आम्ही फक्त विनंती करू शकतो, आमची हीच विनंती आहे की भटक्या विमुक्तांचा शासनाने उदासीन न राहता विचार करावा आणि शासनाने ST बस आरक्षण देऊन राजकीय आरक्षण द्यावं याची मी विनंती करतो. धन्यवाद. समाज बांधवांना माझा आदेश, मी आपल्याला सांगू इच्छितो की हा कुठलाही पक्षाचा, राजकीय पक्षाचा किंवा कुणाचा एकाचा मोर्चा नाही, हा तुमच्या माझ्या हक्काचा मोर्चा आहे. यात आपले सगळे बांधव, लेकरा बाळा सकट सगळे बांधव सामील करून घ्या. शनिवार वाड्यावरती आपला मोर्चा आहे. शनिवार वाडा ते कलेक्टर ऑफिस 1 किलोमीटरचं अंतर आहे, ते चालत आपल्याला जायचं आहे ना, आपला आवाज उठवायचा आहे. आणि हा चॅनेल आहे Avani News, याला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपला आवाज जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जगाच्या कोपऱ्यात आपला आवाज जाईल असं म्हणून हा चॅनेल आपण लाईक आणि सबस्क्राईब करा. यासाठी मी सगळ्या समाजाला विनंती करतो. यात कुणाचा स्वार्थ नाही, कोणी मोठं नाही, कोणी खाली नाही, कोणी नीच नाही, सगळे इक्वल आहोत आपण. म्हणून आम्ही 42 जातीचं फेडरेशन केलेलं आहे. आपल्या वरचे नेते जे आहेत, माननीय आमदार, माजी आमदार पद्मश्री लक्ष्मण माने साहेब, बाबा शिवलाल जाधव साहेब आणि आपल्या समाजातले नेते आनंदजी जगताप साहेब, हे सगळे या मोर्चाला येणार आहेत. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, आपले विटेकर साहेब आहेत, विटकर साहेब आहेत, ते सुद्धा या मोर्चाला हजर असतील. तर आपण सगळ्यांनी मिळून आपल्या भटक्या मुक्तांची एक ताकद दाखवू. यात सगळा नाथपंथी डोरी गोसावी, गोसावी महासंघ, सगळ्या महासंघाने आपल्याला सपोर्ट दिलेला आहे. जे कोणी राहिले असतील या भटक्या मुक्तांच्या 42 जाती, त्यांनी मला संपर्क करावा, आपला मोर्चात नाव घेतलं जाईल. आणि तुमचे तुमचे झेंडे, तुमचे तुमचे बॅनर, तुमचे तुमचे फोटो घेऊन या आणि तिथं दाखवा. आंदोलनाला तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा आम्हाला हवा आहे आणि तुमचंच नाव घेऊन या. आम्हाला, आम्ही दुसऱ्या कोणाला सांगत नाही, आमचं कुणाचं नाव नको, तुमचं नाव आणा.
याबद्दल मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि मोर्चाला हजेरी लावा. हमारा नारा डीएनटी सारा, हमारा नारा डीएनटी सारा.